मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा आज निकाल. आदित्य ठाकरेंची युवासेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत थेट लढत. कोण बाजी मारणार याकडे लक्ष. पावसामुळे पुणे मेट्रोचं उद्घाटन लांबल्यानं महाविकास आघाडी आक्रमक. आज ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करणार लोकार्पण. मोदींचा दौरा रद्द झाल्यानं उद्घाटन लांबणीवर पडल्यानं पुणेकरांचे हाल होत असल्याचा आरोप. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून दोन दिवस अमरावती दौऱ्यावर. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत घेणार बैठक. विधानसभा निवडणुकीसंदर्भात करणार चर्चा. शिर्डीत आज महिला सशक्तीकरण मेळावा. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीसांसह अजित पवार राहणार उपस्थित. शिर्डीच्या साईबाबांचंही घेणार दर्शन. पुण्यातील एका प्रसिद्ध महाविद्यालयात शिकणाऱ्या दोन मुलींवर सामूहिक अत्याचार. पोलीस आयुक्तांना पत्र लिहित धंगेकरांचा आरोप. आरोपींवर कडक कारवाई करण्याची धंगेकरांची मागणी. अकोल्यात दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार. वाढदिवसाला शीतपेयातून मद्य देऊन मुलीवर लैंगिक अत्याचार. चार आरोपींविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. मुंबई उपनगरात जोरदार पाऊस. कल्याण, अंबरनाथ, कसारा, कर्जतमध्ये मुसळधार, तर पालघर, रायगड, पुणे आणि नाशिकला आज अतिवृष्टीचा इशारा. पंतप्रधान मोदींकडून तीन परमरुद्र सुपर कॉम्प्युटर लॉन्च. तर दोन हजार पस्तीस पर्यंत भारताकडे स्पेस स्टेशन असेल, मोदींनी व्यक्त केला विश्वास. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या भाविकांसाठी आनंदाची बातमी. आता विठ्ठल मंदिरात पूजेसाठी करता येणार ऑनलाईन नोंदणी. एक ऑक्टोबरपासून होणार ऑनलाईन नोंदणीला सुरुवात.